प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या आठ जूनच्या भागामध्ये सावनी सांगत असते, मिहीर ऐक ना, मला सुद्धा आता हर्षसोबत लग्न करायचं आहे, मला सुद्धा आता एकटं नाही राहायचं आहे, मी एकटी नाही आहे ना, तू आहेस ना भाऊ म्हणून माझ्या पाठीशी. तर हर्षची इतकीच इच्छा आहे की तू भाऊ म्हणून त्याच्यासमोर माझं प्रपोजल घेऊन जावंस, तू प्रपोजल घेऊन येशील ना प्लीज मिहीर, मला ना मला लग्न करायचं आहे आणि मला मला हर्षला पण दाखवायचं आहे की माझी फॅमिली आहे, माझा भाऊ आहे, मी एकटी नाही आहे, येशील ना माझ्यासाठी तू हर्षकडे प्रपोजल घेऊन. यावरती मिहीर म्हणतो, सिरियसली तुला असं वाटतं की मी तुझं प्रपोजल घेऊन त्या हर्षकडे येईल? काय संबंध आहे माझा त्या हर्षकडे तुझं प्रपोजल घेऊन यायचं? त्याचं तोंड बघायची मला इच्छा नाही आहे. हा तोच हर्ष आहे जो लग्न तुझं झाल्यावरती तुला न दादूसपासून लांब नेत होता, तुला दादूसबद्दल चुकीचं सांगत होता, दादूसबद्दल तुझ्या मनात चुकीचं भरवून दादूसला सोडून जाण्यासाठी तुला प्रवृत्त करणारा हाच होता. या सगळ्यामध्ये तुला अक्कल नव्हती की दादूस तुझ्यावरती किती प्रेम करतो, त्याचं प्रेम धुडकावून तू त्या हर्षकडे गेलीस आणि दादूसला इतका त्रास दिलास. तुझं आणि दादूसचं नातं बघितल्यावरती, तुझं वागणं बघितल्यावरती प्रेमावरचा माझा विश्वास पूर्णपणे उडालेला आहे. या प्रेमावरचा माझा विश्वास उडालेला आहे आणि त्यामुळे त्यामुळे तुझ्या लग्नासाठी मी बिलकुल प्रयत्न करणार नाही. इकडे आता सावनी हात जोडून हर हर्षसाठी आता इकडे विनंती करत असते, मिहीर प्लीज प्लीज तू ये ना. यावरती आता मात्र इकडे चिडलेला मिहीर म्हणतो, अगं तुझं ज्या वेळेला लग्न झालं ना त्यावेळेला दादूसकडे पैसे नव्हते, त्यासाठी तू दादूसला पैशासाठी हिणवत होतीस, पैशासाठी दादूसला हिणवत राहिलीस आणि त्यानंतर हर्ष तुला पैसे पुरवत गेला, तू हर्षकडे जात राहिलीस, पण या सगळ्यामध्ये दादूस किती दुखावला तुला कळतंय का? तू मुलांकडे लक्ष नाही दिलंस, तू आदित्यच्या मनामध्ये दादूविषयी मुद्दाम चुकीचं भरवलंस आणि सईला तर सहा महिन्याची असताना तू सोडून गेलीस, त्यामुळे दादूसचं प्रेम याच्या शब्दावरचा पूर्णपणे विश्वास उडाला होता. दादूस पूर्णपणे कोलमडला होता, कुणाशी बोलत नव्हता, कुणाशी चालत नव्हता, त्याला जगण्याचं स्वारस्य राहिलेलं नव्हतं. पण त्याच वेळेला त्याच्या आयुष्यामध्ये मुक्ता वहिनी आली आणि मुक्ता वहिनीने त्याला प्रेमाचं महत्त्व, त्याला माणसात आणलं, त्याला चारीही बाजूने आपल्या माणसांच्या मध्ये घेरून ठेवलं आणि त्याचा प्रेमावरचा विश्वास बसण्यासाठी जर कुणी प्रयत्न केला तर ही ही माझी बहीण मुक्ता, माझी एकटीच बहीण आहे मुक्ता, तू माझी बहीण नाहीस, असं म्हणत मिहीर आता सावनीला चांगलंच फटकारतो आणि तिला सांगतो, एक लक्षात ठेव, तू कितीही काही बोललीस ना तरी त्या मिहीरकडे मी तुझ्या लग्नाचं प्रपोजल घेऊन येणार नाही म्हणजे नाही, असं म्हणत आता मात्र हर्षच्या बाबतीत मिहीर एकदम ठाम असतो आणि तो सावनीला फटकारतो आणि निघ इथून, माझी बहीण एकटीच आहे मुक्ता आणि मी फक्त जे काही करेन बहीण म्हणून ते तिच्यासाठी, तुझ्यासाठी बहीण म्हणून मी काही करणार नाही आणि या उपर अजूनही तुला काही समजलं नसेल तर तर माझ्याकडे कोणताही पर्याय नाही, चल चालती हो इथून.
असं म्हणत मिहीरने आता मात्र सावनीची पुन्हा एकदा चांगलीच खरडपट्टी काढून हकलपट्टी केलेली असते. सावनीला कळत नाही की मिहीरच्या मनामध्ये आपल्याविषयी इतका राग आहे आणि आपण कधी हा ओळखूच शकलो नाही. पण मिहीरचा राग कारण त्याने सावनीला सागरसोबत चुकीचं वागताना पाहिलेलं असतं. मग आता रडतरडत सावनी तिकडून निघून जाते. तिच्याकडे दुसरा कोणता पर्यायच नसतो, कारण मिहीरने तिला आता काहीही बोलायच्या लायकीचंच ठेवलेलं नसतं. मग मात्र सावनी घरी येते. सावनी घरी आल्यावरती हर्ष तिच्याकडे पाहतच बसतो आणि तिच्या मागे पुढे मुद्दाम टोकवून पाहण्याची ऍक्टिंग करतो. त्यावरती आता मात्र इकडे लगेच सावनी म्हणते, काय बघतोयस काय तू? यावरती हर्ष म्हणतो, बघतोय तुझा भाऊ पुढे मागे कुठे आहे का? म्हणजे तुझ्या भावाने इकडे येऊन मला आता हे सांगितलं होतं ना, तुझा भाऊ मला मागणी तुझ्यासाठी मागणी घालायला येणार होता ना, तो कुठे मागे पुढे मागे आलाय का हे पाहण्यासाठी पाहतोय. नाही आला ना तुझा भाऊ, तू एकटीच आहेस. मी तुला म्हटलं होतं ना तुझं कोणीच नाहीये आणि जोपर्यंत तुझा भाऊ इकडे येत नाहीये ना तोपर्यंत तोपर्यंत मात्र आता मी या सगळ्यामध्ये सगळ्यामध्ये कधीच तुझ्यासोबत लग्न करणार नाही. असं म्हणत हर्षने सावनीला पुन्हा एकदा डिवचलेलं असतं आणि तिला मिहीर न आल्याचं दुःख पुन्हा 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 होतच असतं. तोपर्यंत आता मात्र सावनी निघून जाते आणि आता सत्यम आणि हर्ष हे दोघं जण हसत असतात. सावनीला मूर्ख बनवण्याचा प्लॅनच हर्षचा असतो. हर्षला लग्न बिग्न काही करायचं नसतं, फक्त सावनीला या सगळ्यामध्ये झुलवत ठेवायचं असतं, इतकंच फक्त करायचं असतं आणि तो हीच गोष्ट सत्यमला सांगत असतो. सावनी मात्र इकडे उदास असते आणि ती विचार करत असते, मिहीर जर का इकडे आला असता तर कदाचित हर्षने माझ्यासोबत लग्नाला होकार दिला असता आणि मी लग्नसुद्धा करून मोकळी झाली असते. पण सावनीला माहीत नसतं की हर्षला लग्न करायचंच नसतं, हर्षला फक्त आणि फक्त झुलवायचंच असतं. तोपर्यंत आता मात्र इकडे मिहीरला घेऊन मुक्ता बसते आणि त्याला आता समजवण्याचा प्रयत्न करते आणि म्हणते, मिहीर तुला माहितीये ना, ज्या वेळेला भाऊबीज रक्षाबंधन हे लग्नाच्या आधी यायचं ना, त्या दर वेळेला मी ना घरात लपून बसायचे. मला असं वाटायचं जर का मी घराबाहेर पडले ना, मी घराबाहेर पडले तर मला सगळ्यांचे हात असे राखीने भरलेले दिसतील, सगळ्या बहिणींचे भाऊ असतात, माझा भाऊ नाही आहे, त्यामुळे मला खूप वाईट वाटायचं. पण त्यानंतर मला एक गोष्ट लक्षात आली की या सगळ्यामध्ये बहीण भाऊ राखी आणि हे रक्षाबंधन हे महत्त्वाचं नसून फिलिंग महत्त्वाचे आहेत. म्हणजे भावाला बहिणीबद्दल काय वाटतं, बहिणीला भावाबद्दल काय वाटतं, या फिलिंग महत्त्वाच्या असतात. असं म्हणत आता भूमी त्याला आता बोलण्यासाठी सुरुवात करते आणि ती सांगते, कसंही झालं ना तरी सावनी तुझी बहीण आहे. या सावनीमुळे तुला ना एक बहिणीचं प्रेम आहे, भले राग असला तरी सावनीच्या भल्यासाठी जे काही शक्य होईल ते तू नक्की करशील ना मिहीर? मिहीर म्हणतो नाही वहिनी, म्हणजे त्या सावनीसाठी काही करायची माझी बिलकुल इच्छा नाहीये. यावरती मुक्ता म्हणते एक गोष्ट लक्षात घे, आता स्वातीताईंनी इतकी मोठी चूक केली म्हणजे कोणासाठी केली? ती कार्तिकच्या प्रेमासाठी केली. कार्तिकच्या प्रेमासाठी आता मात्र सागरला सागरला जेलपर्यंत पोहोचवण्याचं काम सुद्धा स्वातीताईंनी केलं. पण स्वातीताईंनी हे का केलं तर त्यांना कार्तिकवरती पूर्ण विश्वास होता. कार्तिकवरती पूर्ण विश्वास असल्यामुळे त्यांनी हे पाऊल उचललं. पण या सगळ्यामध्ये सागरचं किती नुकसान झालं तुला माहिती आहे ना? मग सागरचं ह्या नुकसान झाल्यावरती सागरने स्वातीताईंवरती राग धरून ठेवायचा का? तर सागरने स्वातीताईंवरती राग धरून ठेवला का? नाही. त्यांनी बहीण समजून तिला माफ केलं ना. आणि उद्या जर का स्वातीताईला कोणत्याही कामामध्ये सागरची मदत लागली तर सागर जबाबदारी झटकणार आहेत का? नाही ना. असं असतं रे बहिणीचं भावाचं नातं. असं म्हणत मुक्ता आता मिहीरला समजवत असते. मिहीर म्हणतो तुला माहिती आहे का अगं, म्हणजे दादूसोबतचं तिचं वागणं बघून खरं तर माझा प्रेमावरचा विश्वास पूर्णपणे उडाला होता. आयुष्यात पुन्हा कधी मी प्रेम करेन किंवा कोणाच्या तरी प्रेमात मी पडू शकतो किंवा मी लग्न करू शकतो या गोष्टीवरचा माझा स्वतःचाच विश्वास उडाला होता. पण त्याच वेळेला मिहिका माझ्या आयुष्यात आली आणि जादूची काडी फिरवावी तसं माझं आयुष्य बदलून गेलं. मिहिकामुळे, फक्त मिहिकामुळे मी या सगळ्यामध्ये प्रेमावरती विश्वास ठेवण्यामध्ये यशस्वी ठरलो आणि तू दादूसला या सावनी प्रकरणातून बाहेर काढून त्याला माणसात आणलंस, नाहीतर या सावनीने आमच्या सगळ्यांची वाट लावली होती. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते तूच मिहिकाचा विषय काढलास म्हणून मी तुला एक गोष्ट सांगते. म्हणजे कसं आहे ना, मिहिका माझी बहीण आहे. उद्या जर का तिच्याकडून काही चूक झाली, तू तिला ओरडलास किंवा काहीही झालं तरी बहीण म्हणून मला तिला सोडून देता येईल का? नाही ना. तिची चूक मला पोटात घालायला पाहिजे ना. तिने काहीही चूक केली तरी सुद्धा मला तिच्याशी बोललं पाहिजे. तिची जबाबदारी झटकून मला चालेल का? तेच मी तुला सांगते. ज्याप्रमाणे सागर स्वातीताईंची जबाबदारी झटकू शकत नाहीत त्याचप्रमाणे मी सुद्धा मिहिकाची जबाबदारी झटकू शकत नाही, कारण ती माझी बहीण आहे. आणि आज ही बहीण तुझ्याकडे एक गोष्ट मागते, ती गोष्ट तू सुद्धा न देण्यासाठी अजिबात तयार नसशील. माझं असं म्हणणं आहे की तू एक काम कर, हर्षकडे जा आणि सावनीसाठी तिचा हात माग. कारण कसं आहे, तिला पण तिच्या आयुष्यामध्ये आनंदी राहण्याचा आनंदी राहण्याचा हक्क आहे की नाही. आणि एक गोष्ट सांग, ती जर का आनंदी राहिली ना तर कदाचित ती सागरला सुद्धा आनंदी राहू देईल. या अशा ज्या कुरघोडी करते ना, या कुरघोडी ती करणार नाही आणि त्यामुळे सागर पण आनंदात राहतील, आपण पण फॅमिली आनंदात राहू. हे सगळं तुझ्या हातात आहे. तू जर का हर्ष आणि सावनी या दोघांचं लग्न लावण्यामध्ये पुढाकार घेतलास तर कदाचित आपल्या घरावरती येणारी ही अशी संकट पण थांबतील. तू असा पॉझिटिव्ह विचार कर ना.
असं म्हणत मुक्ता एक वेगळंच व्हिजन आता मिहीरला दाखवते आणि मिहीरच्या डोक्यात येतं ही गोष्ट मात्र मुक्ता वहिनीची खरी आहे. जर का सावनी तिच्या आयुष्यामध्ये खुश असेल हर्षसोबत लग्न करून तर मात्र ती दादूसला त्रास देणार नाही आणि मुक्ता वहिनी आणि दादूस यांचं यांचं जे लाईफ आहे ते एकदम सॉर्टेड होईल. मग मात्र मिहीर म्हणतो हो मुक्ता वहिनी मी तयार आहे, मी हर्षसोबत बोलायला तयार आहे. त्यावरती मुक्ता सांगते चल मग आपण जाऊया, आपण दोघंजणं बोलण्यासाठी तिकडे जाऊया. असं म्हणत आता मात्र दोघंजणं हर्षसोबत गप्पा मारण्यासाठी म्हणजे हर्षसोबत या सगळ्याबद्दल बोलण्यासाठी निघतात. हर्षसोबत बोलण्यासाठी निघाल्यावरती इकडे हर्षचं काहीतरी वेगळंच चालू असतं. सत्यम त्याला सांगत असतो म्हणजे बघ तुझ्या मनाप्रमाणेच सगळं होतंय ना. यावरती मग मात्र लगेचच आता इकडे हर्ष म्हणतो हो तर ती सावनी लग्नाची भुणभुण करते, म्हणजे जवळ रिलेशनशिपमध्ये असल्यापासून लग्न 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 करण्यासाठी हिला आणलंय का मी जवळ. सहा वर्ष हिचं तोंड बघून मला इतका कंटाळा आलाय ना. आणि आता तोपर्यंत सागर आणि मुक्ताचे लग्न झाले ना तेव्हापासून सारखी लग्नासाठी भुणभुण लावले तिने. मी काय हिच्यासोबत लग्न करणार आहे का, म्हणूनच मी डाव टाकला की तू मिहीरला आण माझ्यासमोर. तो मिहीर इतका ताठ्यात असतो ना की तो मिहीर अजिबात तिच्या लग्नाबद्दल बोलण्यासाठी माझ्याशी येणार नाही. सत्यम म्हणतो बरोबर, आणि तुझं सावनीसोबत कधी लग्न होणारच नाही. यावरती हर्ष म्हणतो चितपण आपली पटपण आपली, दोन्हीही डाव आपण खेळलेत, तिला सुद्धा खाली पडले आणि लग्नासाठी नकार पण दिलाय. ॲक्च्युली हर्षचा खूप मोठा डाव असतो, सावनीला फक्त झुलवत ठेवायची, लग्न बिग्न काही करायचं नाहीये. हर्ष म्हणतो सहा वर्ष चेहरा बघून बोर झाल्यावरती आयुष्यभरीचा चेहरा कोण बघेल, लग्न अँड ऑल हे काही मला जमणार नाहीये, पण हिची भुणभुण बंद करणं गरजेचं होतं, त्याचसाठी मी मिहीरचं नाव घेतलं आणि हिचं तोंड कायमचं बंद केलंय. पुन्हा आता लग्नासाठी तोंड उघडायला ही तयार पण नाही होणार असं म्हणत आता मात्र खरा आता हर्षचा डाव आपल्या समोर आलेला असतो. त्याला काही सावनीबद्दल प्रेम आपुलकी माया नसते, तर फक्त सागरला खाली पडण्यासाठी तो सावनीचा उपयोग करत असतो आणि मूर्ख सावनीला अजूनही हे कळलेलं नसतं, पण कळण्याची वेळ जरूर आलेली असते. दोघांच्या गप्पा टप्पा चालू असताना अचानकपणे मिहीर आणि मुक्ता त्या दोघांच्या समोर येऊन उभे राहतात. मिहीर आणि मुक्ताला समोर बघितल्यावरती हर्षला चारशे चाळीस वोल्टचा झटका लागतो आणि तो झटकन उठतो. मिहीर म्हणतो काय झालं, मला बघितल्यावरती इतका मोठा धक्का तुम्हाला लागण्याची गरज तरी काय, तुम्हाला काय इतका मोठा धक्का लागला असं म्हणत मिहीर आता ताबडतोब इकडे हर्षला जाब विचारतो. हर्ष ततपप करायला लागतो, म्हणजे मिहीर चक्क आपल्या समोर येऊन उभा राहिलाय आणि तो लग्नाची मागणी घालायला आलाय, म्हणजे आपण आतापर्यंत केलेला सगळा डाव फेल गेलाय. आता त्याला काहीच कळत नाही आपण काय करायचं ते. मग मात्र आता त त प प करत आता हर्ष मिहीरच्या समोर येतो. मिहीर म्हणतो काय झालं, मला बघून तुम्हाला आनंद नाही का झाला, तुमचीच इच्छा होती ना की सावनीच्या लग्नासाठी मी भाऊ म्हणून प्रपोजल घेऊन यावं, तेच घेऊन मी आलेलो आहे. मग मला पाहिल्यावरती आनंद होण्याच्या ऐवजी तुम्हाला झटका का बसलाय? आता मुक्ता आणि मिहीरला हर्षच्या या वागण्यावरती जरासा संशय येतो आणि खरंच याला सावनीसोबत लग्न करायचंय का असा एक डाऊट सुद्धा मनात येतो. आणि हर्ष मात्र आपला प्लॅन फसला म्हणून आता मनातल्या मनात चिडफिड करत असतो. तोपर्यंत इकडे आता इंद्रा आणि बापूंना कळतं की स्वाती आणि मिहीर हर्षच्या लग्नाची बोलणी करण्यासाठी सावनीचं प्रपोजल घेऊन त्याच्याकडे गेलेले आहेत. मग मात्र इंद्रा चिडते आणि काय गरज होती हे सगळं करण्याची मुक्ताला, मुक्ता आणि मिहीर तिकडे का गेले, तू का त्यांना जाऊ दिलंस? यावरती मग मात्र इकडे सागर म्हणतो, हे बघ आई, मी तुला जे सांगतोय ना ते तू नीट ऐक. या सगळ्यामध्ये जर सावनीचं हर्षसोबत लग्न झालं तर तिला सुखी होऊ दे, तिला राहू दे, ती सुखी राहिली तर आपल्याला सुखी राहून देईल. यावरती इंद्रा म्हणते, तुला वाटतंय ती आपल्याला सुखी राहून देईल? बापू म्हणतात, अगं इंद्रा तू ऐक ना, सागऱ्या काय बोलतोय ते तरी समजून घे. सागर म्हणतो, अगं आई मी तुला तेच सांगण्याचा प्रयत्न करतोय, जर का तिचं लग्न झालं ती आनंदी असेल, तिचं आदित्यकडे दुर्लक्ष होईल, ज्याप्रमाणे तिचं सईकडे दुर्लक्ष झालं, मग आपल्याला आदित्यला इकडे आणता येईल. मला बाकी काही नाही ग, तिच्या आनंदापेक्षा मला आदित्यचं वाईट वाटतं. म्हणजे हर्ष तिच्याशी लग्न करत नाही या सगळ्याचं फ्रस्ट्रेशन आदित्यवरती निघतं, आदित्यला खूप त्रास होतो आणि त्या सगळ्यामुळे आधीचं बालपण हरवत चाललंय. एकदा का ह्या लोकांचं लग्न झालं ना की मी आधीची कस्टडी मिळवेन, आधीला इकडे आणेन, मला फक्त माझ्या आधीची काळजी आहे आणि त्यासाठी हे लग्न होणं खूप गरजेचं आहे, असं म्हणत आता मात्र सागर सगळी सिच्युएशन मुक्ता आणि मुक्ताचं म्हणणं हे सगळं इंद्रा आणि बापूंना समजावून सांगतो. बापू म्हणतात, मला सागऱ्याचं म्हणणं पटतंय, ती जर का खुश असेल तर ती आपल्याला पण खुश राहून देईल. यावरती सागर म्हणतो, आपण आधीसाठी आधीसाठी इतकं नक्कीच करायला पाहिजे. मग आता सागरचं म्हणणं इकडे इंद्राला पण पटतं आणि आधीसाठी ती हे सगळं करायला तयार होते आणि मुक्ताचा आता ओरडणं बंद करते. तोपर्यंत इकडे आता सावनीला चाहूल लागते की मिहीर खाली लग्नाची मागणी घालायला आलाय. मग धावत पळत सावनी खाली येते, मिहीर तू आलास, मिहीर तू आलास, हर्ष बघितलंस ना, मी तुला म्हटलं होतं ना माझा भाऊ लग्नासाठी मागणी घालायला येईल, माझा भाऊ येतो आहे, माझी फॅमिली, आणि खरंच खूप खूप thank you Mihir. Harsh आता तरी आपण लग्न करायचं आहे ना? यावरती मुक्ता म्हणते, आता मिहीर मागणी घालण्यासाठीच आलेला आहे, त्यामुळे हर्षला लग्न करायलाच लागणार आहे. आणि कसं आहे ना, तुझी फॅमिली आहे सावनी, म्हणजे मिहीर स्वतःहून इकडे आलेला आहे. मुक्ता आता हे सांगणं टाळते की मी त्याला समजावलं. इकडे आता हे सगळं चालू असताना लगेचच सावनी म्हणते, हर्ष करशील ना आता तू लग्न, बघ तुझ्या मनाप्रमाणे झाले, मिहीर आलाय, मिहीर आलाय तुझ्याकडे लग्नाची मागणी घेऊन, असं म्हणत ती आता मुद्दाम इकडे हर्षकडे पाहते. हर्षच्या तोंडावरती बारा वाजलेले असतात. लग्न करायचं नसताना सुद्धा मिहीर लग्नाचं प्रपोजल घेऊन आल्यामुळे आता मात्र हर्षकडे काहीही पर्याय नसतो. मग मात्र तो आता सावनीला या घराबाहेर काढण्यासाठी वेगळाच प्लॅन करतो. मिहीरने डाव साधलेला असतो. इकडे मुक्ता घरी येते आणि सागरबद्दल सांगत असते, म्हणजे इतकी सगळ्यांची काळजी करतात ना आणि प्रेम सुद्धा. तितक्यात सागर येतो आणि काय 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 बोललात असं म्हणत मुक्ताला विचारतो. मग मात्र मुक्ता चक्क लाजते. सागर तिच्याकडे प्रेमाने पाहत बसतो.
इकडे आता हर्ष सांगत असो सत्यमला, काहीही झालं ना तरी आपल्याला इकडून बाहेर काढलं पाहिजे सावनीला. सावनीला लग्न होईपर्यंत इथे आपण ठेवायचंच नाही. तोपर्यंत हर्ष म्हणतो, सावनी, आता आपण लग्न करायचं आहे, मग एकाच घरात राहून कसं चालेल? यावरती मग मात्र सावनी म्हणते, ठीक आहे, मी लग्न होईपर्यंत मिहीरकडे जाऊ का? आता हे सगळं मिहीरला ती सांगते. मग मुक्ताला टेन्शन येतं. मग मुक्ता खूप मोठा निर्णय घेते आणि सावनीला तिच्या आईकडे ठेवायचं ठरवते. मग त्यावरती ती आता माधवीला सांगायला येते. माधवी चिडते आणि तू इकडे ठेवणार सावनीला तुझ्या घरामध्ये? त्यावरती मुक्ता म्हणते, त्या घरात नाही, या घरात. आता इकडे माधवीच्या घरी सावनीला आणून ठेवण्यावरती काय गमती जमती होणार हे पाहणं फारच रंजक ठरणार.